काय उपक्रम है, हा? है। हाँ है। आहे हा हा बाल साहित्य संमेलन आहे जे प्रश्नचिन्ह शाळेमध्ये हा पहिला उपक्रम आपण घेत आहे आणि या उपक्रमाचं जे हे आहे वैशिष्ट्य आहे का मुलांचा बौद्धिक विकास व्हावा मुलं हे आजच्या जमान्यामधली आईवडिला विसरता कामा नाही हाच उद्देश या बालसाहित्य संमेलनामध्ये आहे कारण आईवडिलांपेक्षा मोबाईल आईवडिलापेक्षा चांगला मोबाईल म्हणजे आई आणि बाप मोबाईलच वाटते मुलांना म्हणून त्या मुलांसाठी म्हणजे त्याचं मन, त्या मन डायवर्ट व्हावा याकरता आपण बालकाचं साहित्य संमेलन भरवलेलं आहे त्याच्यामध्ये नाटक असेल मग कविता असेल कादंबऱ्या असेल वेगळे गीतकार असेल अशा पद्धतीचं आपण हे आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनाच्या माध्यमातून जे फाशेपारधी समाजाचे बालक आहेत तिथे चारशे इतर शाळेतल्या मुलांचं पाहून त्या मुलांचं पुन्हा डेव्हलपमेंट होतील अशाच पद्धतीचं हितगूत आणि कायमस्वरूपी मैत्री टिकली पाहिजे यात अनुषंगानं हा उपक्रम आपण बाल साहित्य संमेलनाचं सा आयोजन केलेलं आहे किती तारखेला आणि कोणते पाहुणे येणार आहे, आहे, आहे। सर्व, हे मा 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 आहे तेवीस जानेवारीला आहे आणि आम्ही सर्व समभावाच्या ग्रंथाचं सुद्धा आम्ही हे करणार आहे आयोजन तिथे पुन्हा दिंडी काढणार आहे त्या दिंडीमध्ये भाऊ अनसपुरी आहे मग अनंतदाऊद दादा राऊत आहे पुन्हा आपले म म नरहरीजी नरहरी झिरवाड जीर्वा नरहरी साहेब आहे राजू तोरसाम आहे मल्हार दादा पाटेकर आहे पुन्हा दगडू काका लोमटे आहे अरविंद दादा जगताप आहे जरा हवा येऊ द्याचे लेखक असे दिग्गत दिग्गत आहे सगळे आणि माननीय कलेक्टर साहेब आहे रवी भाऊ राणा आहे प्रताप दादा हरसूड आहे जिल्ह्याचे कलेक्टर सुद्धा आहे दोन दिवस दोन दिवसीय संमेलन आहे हो दोन दिवसीय संमेलन आहे दोन्ही दिवस प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार हो अलग अलग ठिकाणचे प्रमुख पाहुणे आहे म्हणजे तेवीसचे चे प्रमुख पाहुणे वेगळे आहे आणि चोवीसचे प्रमुख पाहुणे वेगळे आणि राज्य उद्घाटक म्हणून हे आहे मकर दादा आनसपुरे आणि राज्यभरातले पूर्ण शाळेच्या हो, विद्यार्थ्यांना तुम्ही आव्हान केलंय हो, राज्यभर हो, की के याच्यात हो, सहभागी व्हा हो, या स्पर्धेमध्ये हो